आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त गजानन महाराज मंदिर येथे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते महाआरती. देवपुरातील वाडीभोकर रोडवरील गजानन महाराज मंदिरात श्री सद्गुरू गजानन महाराज सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळातर्फे गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त 7 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच 20 फेब्रुवारी रोजी गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दुपारी 12 वाजता आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाणे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष गोपाळ केले, सुनंदा केले आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
हा 147वा प्रकट दिवस आहे. पूर्ण भारतभरात, पूर्ण जगात जिथं जिथं भक्त आहेत ते भक्त सर्व आज महाराजांचा प्रकट दिवस साजरा करतायत. प्रकट दिनानिमित्त आज सर्व धुळेकरांना आमच्या गजानन महाराज संस्थांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि शहराचं आणि सर्वांचं कल्याण करो गजानन महाराज ही प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नाही बापू काय?
प्रकट दिनानिमित्त जी आरती झाली ती शहराचे आमदार अनुप अग्रवालजी आणि ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या हातून आरती झाली. यांच्या हातून प्रसादाचं वाटप झालं. आज साधारणपणे 15 क्विंटल बाजरीची भाकरी आणि 5 क्विंटल साखरेची बुंदी आणि 7 क्विंटल तांदळाचा मसाले भात असा प्रसाद वाटप रात्री 12पर्यंत चालणार आहे. भाविकांनी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.